रुबी हॉल क्लिनिकमधील किडनी रॅकेटमध्ये खळबळजनक बाब उघडकीस आली आहे. या रॅकेटमध्ये ससून रुग्णालयातील तत्कालीन वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर अजय तावरेचा सहभाग असल्याचं समोर आलंय. त्यामुळे या गुन्ह्यामध्ये त्याला सहआरोपी करण्यात येणार असल्याची माहिती वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी दिली आहे. दोन हजार बावीस मध्ये हा प्रकार घडला होता. या प्रकरणी तब्बल पंधरा जणांवर कोरेगाव पार्क पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. हे प्रकरण काय पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. किडनी प्रत्यारोपणावेळी पैशाच्या देवाणघेवाणीवरून पोलिसात तक्रार आहे. तपासावेळी किडनी रॅकेट प्रकरण उजेडात आलं. कल्याणी नगर अपघात प्रकरणाचा तपास करताना जुन्या गुन्ह्यांचा निपटारा करण्याचा प्रयत्न झाला. किडनी रॅकेट प्रकरणातील कागदपत्रांचीही पाहणी. डॉक्टर तावरेने प्रकरणातून सुटण्यासाठी प्रयत्न केल्याचं आढळलं. डॉक्टर तावरेचा किडनी प्रत्यारोपण प्रकरणात सहभाग असल्याचं उघडकीस आलं. प्रत्यारोपण विषयक काम करणाऱ्या समितीचा तावरे हा अध्यक्ष आहे.